शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. वाशिम जिल्ह्यात पावसाचा हाहाकार. जिल्ह्यात दिसली पाचव्यांदा पूरपरिस्थिती. पुरामुळे हजारो शेतकऱ्यांचे नुकसान. शेतकऱ्यांना भरपाई देण्याचे आदेश दिले देवेंद्र फडणवीस. पावसामुळे राज्यातील चौदा लाख एकर जमिनीवरील पिके नष्ट झाली आहेत. त्यांचे पंचनामे करावेत व नुकसान भरपाई द्यावी याचे आदेश दिले आहेत, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. अनेक धरणे ओव्हरफ्लो, साठ टक्के जास्त झाला पाऊस. गोदावरीला पूरसदृश स्थिती, मंदिरे पाण्याखाली. मराठवाड्यातील आठ हजार एकशे अडुसष्ट हेक्टरवरील बागायत आणि एकशे अठ्ठ्याण्णव हेक्टरवर फळपिकांचे नुकसान झाले आहे. जिरायत शेती नुकसानीचा आकडा साडेतीन लाख एवढा आहे. अमरावती विभागात वीज पडून पुरात वाहून जाणे किंवा पावसाच्या इतर आपत्तीमुळे सव्वीस जणांचा मृत्यू झाला. त्यात यवतमाळमध्ये अकरा, बुलढाणा आठ, अकोला तीन तर अमरावती व वाशिम जिल्ह्यात प्रत्येकी दोघांचा समावेश आहे. पावसाने पाचशे अठ्ठ्याऐंशी लोकांचा संसार उघड्यावर आला आहे. पत्रे उडणे, भिंत पडणे अशा दुर्दैवी घटना घडल्या आहेत. यातही सर्वाधिक दोनशे पंच्याहत्तर घटना नांदेड जिल्ह्यात घडल्या असून छत्रपती संभाजीनगर त्रेसष्ट, लातूर ब्याऐंशी तर धाराशिव चौसष्ट यांचा समावेश आहे. अंगणवाडी सेविकांचा लाडकी बहीण लाभार्थींच्या फेरतपासणीला नकार. आधीच्या विविध कामांचा भार, लाभार्थ्यांच्या रोषाला सामोरे जाण्याची शक्यता. हळदीच्या सुवर्ण झळाईला हवे वायदे, बाजाराचेच कवच, भविष्यातील दर कळणार नसल्याने शेतकरी संकटात. ताम्हिणीत एका दिवसात पाचशे पंच्याहत्तर मिमी विक्रमी पाऊस, जिल्ह्यात चाळीस मंडळात अतिवृष्टीची नोंद. राज्याचे चेरापुंजी ठरलेल्या मुळशी तालुक्यातील ताम्हिणी घाटामध्ये बुधवारी संपलेल्या चोवीस तासात पावसाची उच्चांकी नोंद. जिल्ह्यातील चारही धरणांमध्ये पाण्याची आवक मोठ्या प्रमाणावर सुरू. ऑनलाईन गेमवर बंदी घालणारे विधेयक गदारोळात लोकसभेत मंजूर. मनी लॉन्ड्रिंग, आर्थिक फसवणूक रोखण्यासाठी केंद्राने उचलले महत्त्वाचे पाऊल. पदवी पदव्युत्तरच्या प्रवेशाला पंचवीस ऑगस्टपर्यंत मुदतवाढ. पुनःपरीक्षा पुनर्मूल्यांकनाचे निकाल जाहीर विलंब झाल्याने निर्णय. पावसाची डबल सेंचुरी, चोवीस तासांत दोनशे नऊ मिमी नोंद, आता ऑल टाईम रेकॉर्ड मोडण्याच्या मार्गावर. वादळात सहा बोटी बुडाल्या, मुंबई गुजरातमधील सात खलाशी बेपत्ता, अकरा जणांना वाचविले. नद्या आल्या रस्त्यांवर, पुराचा विळखा अजूनही घट्ट. पावसाने बुधवारी उसंत घेतली असली तरी धरणातून सुरू असलेला विसर्ग आणि नद्यांना आलेल्या पुरामुळे अनेक वस्त्या अजूनही पाण्याखालीच आहेत. रस्ते बंद, वाहतूक विस्कळीत आणि गावांचा संपर्क तुटल्याने पुराचा विळखा अजून घट्ट असल्याचे दिसून येत आहे. पुढील चोवीस तासांसाठी अनेक जिल्ह्यांना रेड आणि ऑरेंज अलर्ट देण्यात आला. लाडकी बहिणीचा निधी लाटणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांवर कारवाई, लाभ घेतलेल्या पुरुषांच्या खात्यांचीही चौकशी होणार. दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांच्यावर जनसुनावणीत हल्ला. आता जीवन विम्यासह आरोग्य विमा होणार स्वस्त, सरकार मोठा दिलासा देण्याच्या तयारीत. मका वाचवण्यासाठी कुंपणातून सोडलेला करंट ठरला काळ, एकाच कुटुंबातील पाच जणांचा मृत्यू, जळगाव जिल्ह्यातील घटना.
तीन विधेयकांवरून तुफान गोंधळ, विरोधकांनी प्रती फाडून फेकल्या. गंभीर गुन्ह्यात अटक झाल्यास पंतप्रधान, मुख्यमंत्र्यांना पदावरून हटवण्याच्या विधेयकांवरून लोकसभेत जोरदार खडाजंगी. तीनही वादग्रस्त विधेयके संसदेच्या संयुक्त समितीकडे पाठवली. दिवाणी न्यायालयात प्रकरण दाखल, अक्षय कुमार, अर्शद वारसी हजर हो. वकील व न्यायाधीशांवर चित्रपटात असभ्य विनोद. प्रतीक्षा संपली, आजपासून घेता येईल तुळजाभवानीचे जवळून दर्शन.